CET BARTI आणि बार्टी महाज्योती यांची CETची परीक्षा होती. त्याच्या पेपर फुटीनंतर आपल्याला राज्यभरात जे परीक्षार्थी आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. मी आता पुण्यातील AISSMS कॉलेजच्या या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर परीक्षार्थी जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि जी घटना घडली आहे त्याचा जोरदार निषेध जो आहे तो या ठिकाणी सर्व विद्यार्थी जे आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर या विद्यार्थ्यांचा आरोप आहे की सील नसलेल्या प्रश्नपत्रिका या विद्यार्थ्यांना दिला गेलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवर आता हे सर्व जे परीक्षार्थी आहेत ते पुण्याच्या AISSMS college समोर जमलेले आहेत. आपण पाहू शकतो काही जे परीक्षार्थी आहेत ते आपल्या अगदी तानुल्या बाळाला सुद्धा घेऊन या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमची काय भूमिका आहे? तुम्ही आज तानुल्या बाळाला या ठिकाणी घेऊन आलेला आहात, CET paper
2 महिन्याचं माझं बाळ आहे. 15 दिवसापूर्वी हीच एक्झाम घेतली होती, त्यावेळेस पण हाच प्रकार घडला होता आणि आज पण हाच प्रकार घडला आहे. यातून आपल्या राज्याचे शिक्षण व्यवस्था किती प्रकारे निकृष्ट दर्जाचे चाललेला आहे प्रकार आणि उच्च शिक्षित शिक्षणाबाबतीत जर असे प्रकार घडत असेल तर छोट्या छोट्या गावात इथे शिक्षण व्यवस्थेचं काय आहे आणि शिक्षण हे आपल्या देशाचं, राज्याचं, सर्वांचं मूळ आहे.
दुसऱ्यांदा हा पेपर फुटलेला आहे, तुमची काय भूमिका?
सर, सगळ्यात महत्त्वाचं तर जे काही मुद्दे आहेत ते मॅडमनी सांगितले. फक्त दोनच कन्सर्न आहेत की ज्यावेळेस ही जाहिरात आली त्यावेळेस अजिबात स्पष्ट केलेलं नव्हतं की आम्ही तुम्हाला सिलेक्टेडच लोकांना देऊ. सरसकट फेलोशिपची जी ॲड होती आम्ही त्याच्या भरोशावर फॉर्म भरलेत. तर एवढंच म्हणणं आहे की जी तुम्ही जाहिरात दिली आहे ती तुम्ही कंप्लीट करा, सगळ्यांना सरसकट फेलोशिप मिळू द्या.